तथा आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय कामगार दिवस यानिमित्त ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास उपस्थित खवटी पंचक्रोशी शिक्षण संस्थेचे सर्व संचालक, सहकारी, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सन्मान्य ग्रामस्थ, पोलीस पाटील आणि विद्यार्थी मित्रांनो, आपणा सगळ्यांना आज महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच एक मे रोजी एकोणीसशे साठला आपलं हे राज्य अस्तित्वात आलं होतं आणि ज्याला सगळ्यांना आपल्याला अभिमान आहे असं मराठी माणसाचं राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र हे एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानानंतर आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे ते विशेष आहे, खास आहे. आणि महाराष्ट्र म्हणजे भारतातलं सगळ्यात प्रगत राष्ट्र आणि त्या रा- नावातच दिलेलं आहे महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र राष्ट्र जे आपल्याला आचार्य अत्रेंची देणगी आहे, कारण त्यांनी हे नाव दिलेलं आहे. अर्थ- अन्यथा या राष्ट्राचं नाव मुंबई झालं असतं, पण ते मुंबईच्या ऐवजी महाराष्ट्र नाव देण्यामध्ये आपल्याला आचार्य अत्र्यांचं योगदान आहे, कारण ते म- संयुक्त महाराष्ट्रासाठी जो काही लढा उभारला होता त्याचेही ते जनक होते आणि त्यांच्याच आग्रहाखातर आपल्या राज्याला महाराष्ट्र नाव हे देण्यात आलं. आणि हा तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे, कारण आपण ज्या राष्ट्रात राहतो, ज्या राज्यात राहतो, ते राज्य हे अ, जगात, भारतात खूप नावाजलेलं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये, शहर सहकारामध्ये, शिक्षणामध्ये, तंत्रज्ञानामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये अ, जे काही प्रायोगिक संस्थांस आहेत, जे काही अ, नैसर्गिक अ, हे आहेत, अ, क- नैसर्गिक जे स्रोत आहेत, त्या सगळ्यांमध्ये आपलं राष्ट्र हे उत्तम आणि अव्वल आहे राज्य पुऱ्या देशामध्ये. त्याचा आपल्याला निश्चितच अभिमान आहे. पुन्हा एकदा मी सगळ्यांना आपल्या अ, आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.